हल्ली काय झालंय की आपण जे खातोय ते सर्व बाहेरचं खातोय. आपल्याला कंटाळा आला की आपण बाहेर खायला जातोय. परत फास्ट फूडमुळं आपल्या दैनंदिन जीवनशैलीवर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होत चाललेले आहेत. लोकांना हाताला पायाला मुंग्या येतात, त्याच्यासाठी पण खूप उपयुक्त आहे हे कोरफड. परत गॅस, अपचन, मळमळ, डोकेदुखी या गोष्टींवर पण आहे. पित्त होत असेल, पित्ताची गोळी जर काही काही लोकांना एक सवय असते की पित्ताची गोळी खायची, तुमच्या सगळ्या पोटाच्या समस्यांवर एकच रामबाण औषधी म्हणून तुम्ही कोरफड दररोज सेवन केलं तरी हरकत नाही. परंतु ज्यांना मधुमेह म्हणजे हृदयरोगाचा म्हणजे नाही का जास्त त्रास आहे वगैरे, त्यांनी एक सल्ला घेऊन खाल्लेलं बरं. पण कसं असतं, कोणत्या गोष्टीचा एक प्रमाणापेक्षा जास्त खाल्लं तर प्रॉब्लेम होतो हे नाही. नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण कोरफडविषयी माहिती घेणार आहोत. तर कोरफड या 4-5 देशांमध्ये आढळली जाते आणि भारतात तिची एक आयुर्वेदिक वनस्पती म्हणून ओळखली जाते. तर त्यातली त्यात आपण कोरफडविषयी किती प्रजाती आहेत ते पाहणार आहोत. कोरफडीमध्ये 4000 प्रकारच्या प्रजाती आहेत, पण त्यातले त्यात त्याच्यातले 5 प्रजाती या औषधी वनस्पती म्हणून ओळखल्या जातात. तर त्यांच्याविषयी माहिती घेऊ आणि कोरफडीचं कशा कशासाठी उपयोग केला जातो, आपले पोटाचे विकार असतील, त्वचेचे विकार असतील, केसांचे प्रॉब्लेम असतील किंवा अनेक गोष्टी असतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण फास्ट फूड खातो, त्याच्यामुळं पोटाला प्रॉब्लेम म्हणजे पोटात गॅस होणे, पित्त होणे, मळमळ होणे, ॲसिडिटी अशा अनेक आजार, परत किडनी म्हणजे पोटात म्हणजे शरीरात जेवढे आजार होतात त्याच्यावर मात करणारी औषधी आणि खनिजे आणि लोहाचं प्रमाण जास्त असल्यामुळं हिला खूप औषधी गुणधर्म खूप मोठे आहेत. त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर पाहू आपण कोरफडविषयी आज माहिती घेऊ. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे कोरफडीच्या वनस्पती कशी हिरव्या प्रकारची असते, तिच्या आतमधल्या गऱ्यांचा वापर कसा केला जातो, परत त्याचं ज्यूस केलं जातं, परत अनेक आता तुम्हाला व्हिडिओ दाखवलं मी कोरफड कशी असते आणि सर्वांना माहिती आहे. तर तिचं एक औषधी उपयोग आणि औषधी उपयोग पाहू आपण की कशा कशात केला जातो.
तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे त्या कोरफडीचे 400 पेक्षा अधिक प्रजाती आढळतात, त्यातली त्यात 5 उपयोगी असतात. तर आपण कोरफडीविषयी अनेक हे आजारांविषयी माहिती घेऊ की कशा कशा विषयी हे करतात. तर पित्त असेल, गॅस असेल, परत पोटातली मळमळ असेल, रोग प्रतिकार क्षमता, गुडघेदुखी, पोट साफ करणे, पोट परत कावीळ, वजन कमी करण्यासाठी पण का ह्या कोरफडीचा वापर केला जातो. केसासाठी आणि त्वचेसाठी पण वापर केला जातो. तर त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. हल्ली काय झालंय की आपण जे खातोय ते सर्व बाहेरचं खातोय. आपल्याला कंटाळा आला की आपण बाहेर खायला जातोय. परत फास्ट फूडमुळं आपल्या दैनंदिन जीवनशैलीवर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होत चाललेले आहेत. कोणाचं कमी वय म्हणजे तब्येत कमी आणि वय जास्त दिसतंय. परत आपण जे बॉयलरचं चिकन खातोय ते 45 दिवसात कोंबडी तयार होती. तर जर त्या म्हणजे 45 दिवसात त्या कोंबडीवर किती प्रक्रिया केली जाते, किती औषधं वापरली जातात ते त्यांनाच माहिती. आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहिला यूट्यूबला, जर बॉयलर कोंबडीविषयीची ग्रोथ जर पाहिली 45 दिवसाची, तर तुम्ही चिकन खाणार नाही. मी असं म्हणत नाही की बॉयलर कोंबड्यांचं चिकन खाऊ नका वगैरे, पण ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे वाढते जीवनशैलीमुळे आपल्या शरीरावर खूप परिणाम होतात. तर पहिला गुणधर्म आहे कोरफडीचा की त्वचेच्या समस्या, ज्या त्वचेच्या समस्या असतील किंवा जखम भरून काढणे, हा विषय म्हणजे कसं की आपल्याला लहानपणी कुठं आता हे पहा थोडे खड्डे आहेत वगैरे, तर ते जखम भरून काढणे किंवा लागलेली जखम असते किंवा ताजी जखम असते त्याच्यावर जर हळद आणि कोरफडीचा गर लावला तर रक्त तात्काळ थांबते. परत आपल्याला मुक्का मार लागलेला असतो किंवा चालता चालता कोणाला ठेस लागून लागलेलं असतं, असे सूज आलेल्या भागांना जर कोरफड आणि हळद, कोरफड गरम करून लावली, आतमधला गर म्हणजे थोडी कापायची, आता एवढी कोरफड आहे तर तिला मधून कापायची आणि तिचा गर म्हणजे तिला थोडी गरम करायची आणि तिला त्या ठिकाणी बांधायची की जिथं हे सूज आलेली, तर ह्याच्यावर पण उपयोगी आहे. आपल्या शरीरावरचा जो त्वचा कोरडी पडते आपली किंवा काय ते स्किन प्रॉब्लेम असतात, तर त्याच्यासाठी पण कोरफडीचा उपयोग होतो, कोरडेपणा दूर करते. परत पोटाचे आजार असतील, पोटाच्या आजारांमध्ये काय आहे, पचनक्रिया बिघाड, म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपलं बाहेरचं खाणं जास्त असल्यामुळं आपण काय करतो की जाऊ दे, काय नाही होत, काय नाही होत. पण एक वेळेस असा प्रॉब्लेम चालू होतो ना की डॉक्टर पण बोलतात की यार आता काय करू शकत नाही. त्याच्या अगोदर आपण काय करतो, गोळ्या खायला चालू करतो. गोळ्यांनी काय होतं, आपल्या किडनीवर परिणाम होतो. तर त्याच्या अगोदरच आपण जर काय म्हणतात त्याला तत्पर राहिलं आणि जर ह्याच्याविषयी हे आयुर्वेद काय होतंय की लोकांना आयुर्वेदाकडे जायची इच्छाच नसते. पण एक काळ असा येतो ना की औषध गोळ्या संपल्याच्या नंतर आपल्याला आयुर्वेद माहिती पडते की यार आपण आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेल्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवत नाही. तर आपण पोटाच्या आजारांमध्ये पचनक्रिया सुधार, मूळव्याध असेल, किडनी विकार असेल, कफ असेल, वात असेल, कावीळ असेल, तर याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर काय होतं, आपण ज्या गोळ्या खातोय, बाहेरचं खातोय, तर सगळा परिणाम आपल्या किडनीवर होत असतो. तर त्याच्यासाठी एक उपयुक्त आपण गर पण खाऊ शकतो. आता ताजे ताजे गर कडू असतात, त्याला फ्रीजमध्ये ठेवलं तर ते त्याची कडूपणा थोडा कमी होतो, त्याच्यानंतर खाल्ल्यावर पण चालतं. परत कफ असेल, लहान मुलांना कफ असतो, परत वात असतो, कावीळ असते, कावीळसाठी पण खूप उपयुक्त आहे. गुडघेदुखी असेल, केस गळती असेल, रोगप्रतिकार क्षमता वाढवण्याचं काम ही कावीळ आपलं कोरफड करत असते. आपली साखर वाढण्याचं प्रमाण खूप जास्त झालेलं आहे की शुगर, ब्लड प्रेशर वाढतोय, परत शुगर वाढते, याच्यावर पण खूप उपयुक्त अशी कोरफड आहे. तर रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी ह्या कोरफडीच्या गराचा किंवा त्याच्या ज्यूसचा वापर केला जातो. परत अनेक समस्यांवर कोरफड वापरली जाते आणि आयुर्वेदात खूप एक महत्त्वाचं स्थान असलेली वनस्पती. मी जेवढे व्हिडिओ टाकलेले आहेत तेवढे तुमच्या फायद्याचे आहेत. तुम्ही पाहू शकता माझ्या यूट्यूब लिंकवर गावरान राया हे टाकलं तरी येईल आणि गणेश टुले 6004 एवढं जरी टाकलं तरी तुम्हाला यूट्यूबवर लगेच स्पेस न देता गणेश टुले 6004 एवढंच टाकलं तरी तुम्हाला यूट्यूबवर माझा चॅनल ओपन होईल. आता काही काही लोकांना हाताला पायाला मुंग्या येतात, त्याच्यासाठी पण खूप उपयुक्त आहे हे कोरफड. परत गॅस, अपचन, मळमळ, डोकेदुखी या गोष्टींवर पण आहे. पित्त होत असेल, पित्ताची गोळी जर काही काही लोकांना एक सवय असते की पित्ताची गोळी खायची, तुमच्या सगळ्या पोटाच्या समस्यांवर एकच रामबाण औषधी म्हणून तुम्ही कोरफड दररोज सेवन केलं तरी हरकत नाही. परंतु ज्यांना मधुमेह म्हणजे हृदयरोगाचा म्हणजे नाही का जास्त त्रास आहे वगैरे, त्यांनी एक सल्ला घेऊन खाल्लेलं बरं. पण कसं असतं, कोणत्या गोष्टीचं एक प्रमाणापेक्षा जास्त खाल्लं तर प्रॉब्लेम होतो हे नक्की, पण आपण जर प्रमाणात खाल्लं ते पण चांगलं आहे. आणि त्वचेसाठी दुसरा एक व्हिडिओ बनवलेला आहे मी की त्वचा सुरकुत्या पडत्यात, लवकर आपण वय दिसू लागतं, त्याच्यासाठी आवळ्याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, तुम्ही नक्की पाहू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. फॅमिलीत कोणी आजारी असेल तर त्यांच्याविषयी गुळवेलचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, शेवग्याचा आहे, सीताफळ आहे, अनेक आहे, कडुलिंबाच्या पानाचा उपयोग, परत जे लांडग्याच्या पालाचा उपयोग, जे सांधेदुखी मणकेदुखी याच्यावर पण औषधी वनस्पती, हे सगळ्यांचे व्हिडिओ आहेत. परत अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन सर्व व्हिडिओ पाहू शकता. तर धन्यवाद, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती दिली. आणि मला कमेंट्स करा, काय होतं आहे की कमेंट्सच येत नाही आहेत मला. कमेंट्स केल्या की मला एक आनंद होतो की बाबा मी करतोय ते चांगलं चाललंय आणि मला रिस्पॉन्स येतोय, तर तेवढं करा. Thank you.